कशात मित्रांनो? I hope की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरं आहे मित्रांनो. आणि I hope की तुम्ही पण चांगले आहात. आणि आता मी आलो आहे इथं. हे बघा. आहे का मशीन चालू आहे तिकडे पुढं. ते ज्यावर टाकले म्हणजे हे जे पट्टे दिसू राहिले तुम्हाला आता, हे आता हे थांबा. हे जे आहे का हे दोन्ही, हे बाई, हे याच्यामध्ये पट्टा आहे घेऊन याच्यात ज्यावर टाकायची आहे. असे किती पट्टे, 16 का 17 पट्टे असे त्याच्यात ज्यावर टाकलेली आहे. रोटा आणून ते पाहते मी लय वेळापासून आहे इथं, पण मी आत्ता ज्यावर टाकली. चाललो आता मी काय तिकडे आखाड्यावर. तर मित्रांनो, याच्या पुढं एक इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहे आपला, तो पाहायला विसरू नका आणि सपोर्ट करा त्याला. धन्यवाद. तुम्हाला बोलता बोलता आलं मी काकाच्या बगीच्याकडं आणि पापूच भारी केलं. याच वासले भारी येतो वा बा. आपले ते हे फुलं राहते का, त्याच्याहून भारी वास ह्या फुलाचा राहतो मोसंबीचा. म्हणजे इतका भारी वास येतो ना त्याचा लई. जे जे गावाकडे राहते का त्यांनाच माहिती त्याचा वास कसा येतो आणि ते त्यांनीच एक्सपिरियन्स करेल त्याचा. आणि हे आपला गहू. हे पा, एक वेळेस ते समोरचा वावर आहे, म्हणजे इकडच्या वावरात नाही आणि तिथं आहे. आणि राजगीर लावला वाटतं ह्यो. ते पा तिकडं तिकडे आहे आपलं शेत, म्हणजे शेड बरं का. जातो मी आखाड्यावर गेल्यावर भेटतो लगेच. मित्रांनो, मी एक ID open केलेली आहे, त्याच्यावर आपले मिनी ब्लॉग येत जातील. आणि माझ्या म्हणजे ह्या तुम्ही चॅनलवर हे ब्लॉग पाहताय का, त्याच्यावर पण येत जातील. त्याला सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझ्या IDला फॉलो करून घ्या. इथं स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल ती ID, तिला जाऊन फॉलो करा आणि सपोर्ट द्या मला चांगला. सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.